महाराष्ट्राचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी विलासराव देशमुख यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी लातूर येथील विलासराव देशमुख यांच्या स्मारकाला आज भेट दिली. तसंच विलासराव देशमुख यांच्या परिवाराशी सुद्धा भेट घेऊन आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न नामदेव भगत यांनी केलाय. विलासराव देशमुख यांच्यामुळेच आपल्या आयुष्याला कलाटणी राजकारणात मिळाली असं सुद्धा त्यांनी नमूद केलंय. आज साहेब असते तर चित्र वेगळं असतं महाराष्ट्राचं आणि नवी मुंबईचं, हे मात्र नक्की. आजही नवी मुंबईचा विकास साहेब मुख्यमंत्री असतानाच झाला हे मात्र सांगायला नामदेव भगत विसरले नाहीत. तसंच लातूर जिल्ह्यातील कोळी महासंघानं सुद्धा नामदेव भगत यांची भेट घेतली. तसंच कोळी समाजाच्या प्रश्नांवर त्यांनी चर्चा केली. आगामी काळामध्ये कोळी समाजाच्या प्रश्नांवर अजितदादा यांच्यासोबत नामदेव भगत चर्चा करणार आहेत असं आश्वासन कोळी महासंघाला नामदेव भगत यांनी दिलंय. VikasNama, नवी मुंबई.